नमस्ते विद्यार्थ्यांनो, शिष्यवृत्ती परीक्षेची तयारी करत असताना आपण मंथन प्रकाशनची प्रश्नपत्रिका क्रमांक 6 यामधील पेपर क्रमांक 1 आणि मराठी विषयाचे प्रश्न आता आपण पाहणार आहोत. चला तर पाहूया. प्रश्न क्रमांक 1 ते 3 यासाठी एक उतारा दिलेला आहे आणि या उतार्यावरील प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत. उतारा वाचूयात आधी. श्रावण महिना संपला, पावसाचा भर ओसरला आहे, परंतु पाऊस हवा आहे. शेती सुकली, भाते पसावयाची आहेत, पसावयाची ही वेळ. बघा, खाचरात पाणी नसलं तर कसे होणार? जुन्नरकडे बाजऱ्या जळून गेल्या, खानदेशातही पाऊस नाही, कसे व्हायचे? सारे जीवन पावसावर अवलंबून आहे. तुला बिरबल व बादशाह यांची गोष्ट माहीत आहे? अकबराच्या राणीचा एक आप्त होता. राणी म्हणाली, त्याला मोठी जागा द्या. अकबर म्हणाला, त्याची परीक्षा घेईन. हे पहा, हे बिरबल आणि अकबराच्या तुम्ही गोष्टी वाचता त्यातली एक गोष्ट आहे. आणि त्या गोष्टीत म्हणजे दुष्काळ पडलेला असतो आणि त्यावेळीच काय होतं, त्यावेळची ही गोष्ट बिरबल आणि बादशाह. तुम्हाला माहीत आहे बिरबल हा चतुर होता, हजरजबाबी होता. आणि जी राणी होती ती राणी कोणाची? अकबर बादशाहची राणी. ती राणी काय म्हणाली? त्याला मोठी जागा द्या. मोठी जागा द्या म्हणजे मोठ्या पदावर घ्या. अकबर म्हणाला त्याची परीक्षा घेईन. आणि अकबरानं म्हटलं की बाबा जरी आप्त असला, पाहुणा असला तर त्याची परीक्षा घेण्यात येईल. अक्कल असेल तर देईल जागा, म्हणजे तो हुशार असेल तर त्याला जागा दिली जाईल. दरबार भरला. अकबराने त्या मेहुण्याला, बघा मेहुणा कोण असतो रे? मेहुणा माहीत आहे का? मेहुणा बायकोचा भाऊ म्हणजे मेहुणा, म्हणजे तुमचा जो मामा आहे का तो तुमच्या पप्पाचा मेहुणा असतो, हे लक्षात घ्या. नक्षत्रातून बघा, त्या अकबराने त्या मेहुण्याला विचारले, नक्षत्रातून पावसाची 10 नक्षत्रे वजा केली तर बाकी काय उरेल? हे बघा, एकूण नक्षत्र जे असतात त्यापैकी पाऊस 10 नक्षत्रामध्ये पडतो आणि ती जर 10 वजा केले तर काय उरेल असं अकबर बादशाने विचारले. मेहुणा म्हणाला, मी का लहान मुल आहे असे प्रश्न विचारता ते? अहो 17 नक्षत्र उरतील. अकबर म्हणाला, बघा त्यांना उत्तर दिलं मेहुण्यानं, का मी काय लहान बाळ आहे का, लहान मुल आहे का, मला असा प्रश्न विचारताय? तुम्हाला माहीत आहे एकूण 27 नक्षत्र असतात आणि पावसाची किती नक्षत्र असतात? 10. मग 27मधून 10 जर कमी केले तर किती उरतील? 17. असं त्यानं उत्तर दिलं. अकबर म्हणाला, चूक बिरबल तुम्ही सांगा. आणि अकबरानं सांगितलं, की तू जे 17 सांगितलं का ते उत्तर चुकीचं आहे. आणि नंतर बिरबलाला विचारलं, आता तू सांग. बिरबल म्हणाला 0. आणि बिरबलाचं उत्तर काय होतं? 0. अकबर म्हणाला बरोबर. दरबारी लोक कुजबूज करू लागले. आणि अकबर बिरबलाच्या 0 या उत्तराला बरोबर म्हटल्यामुळं दरबारातील लोक काय करू लागले? कुजबूज करू लागले, एकमेकामध्ये बोलू लागले. तेव्हा अकबर बिरबलला म्हणाला, त्यांना ही वजाबाकी समजावून द्या बिरबल. आणि बघा, त्यांना ही वजाबाकी समजावण्याचं सांगितलं. बिरबल म्हणाला, पावसाची नक्षत्रे वजा केली, दूर केली तर जगात काय उरेल? पाऊस पडणार नाही, शेतेभाते पिकणार नाहीत, सर्वच मरणकळा येईल, हाहाकार होईल, पाऊस नाही म्हणजे काही नाही. बघा, आणि उत्तर कसं दिलं बिरबलाने? जर पावसाची 10 नक्षत्रे वजा केली तर जगात काहीच उरणार नाही. का? कारण पाऊस नाही तर शेतात पिकं भाते नाहीत, म्हणजे पिकं येणार नाहीत. सर्व मरणकळा येईल म्हणजे सगळीकडं दुष्काळ निर्माण होईल आणि हाहाकार होईल, म्हणजे सर्व लोक, बघा हाहाकार होईल म्हणजे सगळीकडं अशी परिस्थिती होईल की लोकांना अन्न मिळणार नाही, पाणी मिळणार नाही, पाऊस नाही म्हणजे काही नाही, असं त्यानं उत्तर दिलं. परीक्षा कोणाची घेण्यात आली? बिरबलाच्या मेहुण्याची, राणीच्या मेहुण्याची, अकबराच्या मेहुण्याची का दरबारातील शिपायाची? लगेच तुमच्या लक्षात येईल कुणाची? अकबराच्या मेहुण्याची, म्हणजे राणीचा भाऊ. चला, पावसाची एकूण किती नक्षत्रे आहेत? तर आपल्याला इथं दिलेलं आहे, नक्षत्रातून 10 नक्षत्रे, पावसाची 10 नक्षत्रे वजा केली म्हणजे पावसाची नक्षत्र किती आहेत? 10. पर्याय क्रमांक 4. नक्षत्रांतून पावसाची नक्षत्रे वजा केली तर काय होईल असं विचारलेलं आहे आपल्याला. तुम्हाला माहीत आहे काय होईल? पाऊस पडणार नाही हे तर बरोबर आहे. त्यानंतर शेतेभाते पिकणार नाहीत, पाऊस नाही तर शेत पिकणारच नाही, हे पण बरोबर आहे. सर्वत्र मरणकळा येईल हे पण बरोबर आहे. आणि सर्व पर्याय बरोबर म्हणजे वरील तिन्ही पण पर्याय बरोबर आहेत, म्हणून सर्व पर्याय बरोबर हे उत्तर आहे. या नंतर पाहूयात आपण, थोडंसं दिसला नाही का तिसरा प्रश्न, काय हरकत नाही. काय येतं आहे? सर्व पर्याय बरोबर. आता बघूयात पुढं काय माहिती आहे का, कवितेवर प्रश्न आहेत. बघा, कविता आहे, कविता, आणि या कवितेवर आपल्याला प्रश्न आहेत. बघा, प्रश्न 4 व 5, खालील कविता वाचून त्या खालील प्रश्नांची योग्य उत्तरे पर्यायातून शोधा. बघा, वाचूयात कविता. धरतीच्या कुशीमध्ये बी बियाणं निजली. हे पहा, धरतीच्या कुशीमध्ये बी बियाणं निजली, वरे पसरली माटी जशी शाल पांघरली.
बीय टरारे भुईत, सर्वे कोंब आले भरे, गहेरलं शेत जसं अंगावरती शहारे. ऊन वाऱ्याशी खेळता एका एका कोंबातून परगटले दोन पानं, जसं हात जोडीसन. टाया वाजवली पानं, बघा वाजवती पानं, टाया, टाया म्हणजे टाळ्या. दंग देवाच्या भजनी जसे करती कारोन्या, होऊ दे रे आबादाने. दिसा माझा होये वाढ, रोपं झाली आता मोठी, आला पिकाले बहर, झाली शेतामध्ये दाटी. अशा प्रकारची कविता आहे. थोडासा मागच्या पुढच्या शब्दाचा अर्थ, हे ग्रामीण भागातले म्हणजे असे मराठी भाषा प्रत्येक ठिकाणी काही अंतरावर असं म्हटलं जातं की काही ठराविक अंतरावर मराठी भाषेची शब्दामध्ये किंवा बोलण्याच्या ट्युनिंगमध्ये फरक पडत असतो. तसंच आहे ही भाषा, ग्रामीण भागातली भाषा आहे. आणि इथं प्रश्न काय विचारला आहे पहा, शेत केव्हा गच्च भरेल. शेवटचं जर पाहिलं तुम्ही, रोपं झाली आता मोठी, आला पिकाले बहार, झाली शेतामध्ये दाटी. हे बघा, रोप मोठी झाली, शेतामध्ये जी पिके लावली होती ती मोठी झाली आणि पिकाले बहार आला. बहार म्हणजे मोठ्या प्रमाणात पीक निर्माण झालं, तेव्हा शेतामध्ये दाटी झाली. मग आता बघूया, ऊन वाऱ्याशी खेळल्यावर नाही, बियांवर माती पसरल्यावर नाही, पिकाला बहार आल्यावर आणि जमिनीत बियांना कोंब आल्यावर तर नाही. पिकाला बहार आल्यावर काय झालेले आहे? गच्च भरलेलं आहे शेत. यानंतर आपण पाहूया प्रश्न पाचवा. दिसा मागून दिवस गेल्यावर, सॉरी दिसा मागून, बघा कवितेचा परिणाम होतो. दिवसा मागून दिवस गेल्यावर काय होईल? दिवसामागून दिवस गेल्यावर काय होईल? शेतातील पीक जळून जाईल, हे तर नाही. बी मातीत रुजेल, हे तर होणार आहे पण असं नाही. याचं उत्तर अंगावर शहारे येतील असं नाही. रोपे मोठी होतील, नक्की पर्याय क्रमांक 4. मोठे रोपे काय होणार आहेत? मोठी होणार आहेत. यानंतर आपण पाहूया प्रश्न क्रमांक 6. खालीलपैकी क्रीडा या क्षेत्राशी संबंधित बातमी कोणती? क्रीडा म्हणजे काय? खेळ. क्रीडा म्हणजे काय? खेळ. खेळाशी संबंधित बातमी पाहिजे आपल्याला. बघूयात काय आहे. अ, भारताकडून न्यूझीलंड 7 गडी व 10 चेंडू राखून पराभूत. क्रिकेट संबंधी बातमी आहे, म्हणजे खेळासंबंधी, म्हणजे क्रीडेसंबंधी आहे, म्हणजे अ तर बरोबर आहे.
1.5 महिना बला काय दिलंय पहा, 1.5 महिना पावसाने हुलकावणी दिल्याने बाजरीचे उत्पादन घटणार. आता हे काय क्रिकेट म्हणजे खेळाशी संबंधित बातमी आहे का? नाही, म्हणजे हे नाही येणार. अमेरिकन टेनिस स्पर्धेत कॅरोलिनाचा सेरेनाला धक्का, म्हणजे ही टेनिसच्या बाबतीतली बातमी आहे, म्हणजे खेळासंबंधी आहे, क्रीडेसंबंधी आहे, म्हणजे अ पण आहे क पण आहे. त्यानंतर ड बघू, इनसॅट 3 DR या हवामान उपग्रहाचे यशस्वीरित्या प्रेक्षेपण. हे बघा, ही बातमीसुद्धा क्रीडेशी संबंधित आहे का खेळाशी? नाही. मग कोणकोणती बातमी खेळाशी संबंधित आहे? अ आणि क. अ आणि क कुठं आहे बघा बरं आपल्याकडं. फक्त अ आणि ब चूक आहे, फक्त अ ब क हे पण चूक आहे, फक्त ड हे पण चूक आहे, फक्त अ आणि क ही बातमी खेळाशी संबंधित आहेत. आलं का लक्षात? चला यानंतर सातवा प्रश्न पहा, खालील वाक्यामध्ये कोणते, पुन्हा एकदा प्रश्न वाचतो, खालील वाक्यामध्ये कोणते सर्वनाम नाही म्हटलंय. वाक्य बघा, शबानाला जे पुस्तक पाहिजे ते तिला दे. पर्याय एकमध्ये जे हे सर्वनाम आहे, ते हे पण सर्वनाम आहे, दे नाही सर्वनाम, ते काय क्रियापद आहे, क्रियापद, आणि तिला सर्वनाम आहे. मग कोणतं सर्वनाम नाही तर दे नाही, पर्याय क्रमांक 3. यानंतर खालील नपुसकलिंगी शब्दाचा पर्याय शोधा, आठवा प्रश्न आहे. बघा नपुसकलिंगी म्हटलं आपल्याला, ऊन आपण काय करतो लिंग ओळखायला तो ती ते चा वापर करतो. ऊन, ऊनसाठी आपण काय म्हणू? ते ऊन, ते ऊन. सावलीसाठी ती सावली म्हणजे स्त्रीलिंग, पावसासाठी तो पाऊस पुल्लिंग, वाऱ्यासाठी तो वारा पुल्लिंग, आणि उन्हासाठी ते ऊन म्हणजे नपुसकलिंग. आणि आपल्याला विचारले म्हणून पर्याय क्रमांक 1. भांडे या शब्दाचे अनेकवचनी रूप पर्यायातून शोधा, नववा प्रश्न आहे. बघा एकला दिलंय भांडे, भांडेचं अनेकवचन काय? भांडे राहील का? नाही, एक भांडे असतं. आणि तुम्हाला माहिती आहे बघा एक गुणधर्म, एकवचनी जर नाम असेल, एकवचनी नाम असेल आणि त्याच्यावर जर शेवटच्या अक्षरावर जर मात्रा येत असेल एकवचनी, तर अनेकवचन वेलांटी होते. मग काय होणार आहे? भांडी. हो का, भांडे भांडी हे बरोबर. आणि इथं तर दिलंय भांड्या, येईल का हे? यापैकी नाही, हे पण नाही. तर उत्तर काय येते? भांडी हे उत्तर येतं. यानंतर पाहूयात प्रश्न क्रमांक 10 व 11.
यानंतर आपण पाहूया प्रश्न क्रमांक 11 व 12, सॉरी 10 व 11. खालील संवाद वाचून त्या खालील प्रश्नांची योग्य उत्तरे पर्यायातून शोधा. हे पहा, संवाद थोडासा नीट काळजीपूर्वक वाचायचा. प्रश्न सोपे असतात, फक्त समजायला पाहिजे. संवाद वाचूयात. अरे गणेश, माझा पेन पाहिला का? म्हणजे गणेशला कोणतर म्हणाले. नाही, मी नाही पाहिला, मी आत्ताच आलोय शाळेमधून, थांबा मी आईला विचारतो. म्हणजे बघा, गणेशला विचारणारा कोण होता ते आपल्याला पुढं कळेल. आई, बाबांचा पेन पाहिला का? मग गणेशला त्याच्या वडिलांनी विचारलं होतं आणि पुन्हा गणेशनं आईला विचारलं, बाबांचा पेन पाहिला का? अरे गणेश, बाबांच्या वस्तू नेहमीच कशाने हरवतात? आणि बघा, सगळ्यात महत्त्वाचं, लगेच आईनं सांगितलं की अरे बाबांच्या वस्तू सारख्याच कशा हरवतात, आहे की नाही? सगळे तुमचे बाबा असतील, तुमचे वडील असतील, तुमच्या वडिलांच्या पण वस्तू कुठे ठेवलेल्या असतात ते सापडत नाहीत बऱ्याच वेळा, आहे की नाही? बाबा तुमच्या बॅगेत तरी बघा, अभ्यास करता करता गणेश म्हणाला. आणि गणेश काय म्हणाला, बाबा तुमच्या बॅगेत, तुमची जी बॅग आहे त्यामध्ये पहा. काय सदू काका, कसली शोधाशोध चालली? बघा, तेवढ्यात कोणतर आलं. कोणतर आलं म्हणजे पुढे दिलेलंच आहे. जनाभाऊनी हा आत येत विचारले. बघा, जनाभाऊ त्या ठिकाणी आले आणि त्यांनी विचारलं, सदू काका कसली शोधाशोध चालली, म्हणजे तुम्ही काय शोधताय? अहो माझा पेन हरवला आहे. आणि मग सदू काकांनी सांगितलं की माझा पेन हरवला आहे. छान, जनाभाऊ हसत म्हणाले. मग जनाभाऊ हसू लागले आणि म्हणाले छान, जरा शर्टाचा खिसा तपासा म्हणजे सापडेल. म्हणजे पेन कुठं होता रे? खिशातच. आणि सगळीकडं शोधत होते, आहे की नाही? असं होतं. बरेच लोक चष्मा डोक्याला लावतात आणि शोधत बसतात, असं पण होतं. तसं माझं पण कधी कधी होतं, आहे की नाही? वस्तू सापडत नाहीत. मग ह्याच्यासाठी बऱ्याच आता विसराळूपणामुळं असं बऱ्याच लोकांना होतं. चला आपण प्रश्नाचं उत्तर बघूया. 10, वरील संवादात खालीलपैकी कोणती म्हण लागू पडते? हां बघा, आता म्हण विचारली संवाद, तर बघा पालत्या घड्यावर पाणी, याचा अर्थ काय माहिती आहे का? केलेला उपदेश वाया जाणे. असं काही नाही याच्यामध्ये, आहे का काही संबंध? केलेला उपदेश वाया जाणे ते तुम्हाला लागू पडतंय सगळ्या विद्यार्थ्यांना. किती बी अभ्यास करा, किती बी अभ्यास करा म्हणलं तर तुम्ही करीतच ना, मग पालत्या घड्यावर पाणी. यानंतर पाहूयात आपण इकडे आत तिकडे वीर, दोन्हीकडे संकटाची परिस्थिती असणे, हे पण नाही लागू होत. प्रयत्नांती परमेश्वर, हे पण लागू होत नाही. काकेत कळसा आणि गावाला वळसा हे होतंय, म्हणजे आपली वस्तू आपल्याजवळच असणे पण तिचा इतरत्र शोध घेणे. त्यानंतर 11वा प्रश्न, जनाभाऊंना कोणत्या गोष्टीचे हसू आले? 1, सदुकाकांचा पेन हरवला त्या गोष्टीचे. 2, सदुकाकांची पत्नी त्यांच्या ऐकत नाही त्या गोष्टीचे. 3, पेन खिशाला असूनही सदुकाका सगळीकडे पेन शोधाशोध करीत होते त्या गोष्टीचे. आणि 4, सर्व पर्याय बरोबर. तर कोणत्या गोष्टीचं हसू आलं? पेन खिशाला असूनही सदुकाका काय करत होते? पेन सगळीकडे शोधत होते या गोष्टीचं. म्हणजे पर्याय क्रमांक 3 हे आपलं उत्तर येणार आहे. प्रश्न क्रमांक 12 ते 14, खालील वाक्यात रिकाम्या जागी योग्य शब्द निवडून सुसंगत वाक्यांचा परिच्छेद तयार करा. आपलं ठरलंय त्याप्रमाणे वाचूयात अगोदर. आंब्याचे झाड म्हणजे एक डॅश डॅश आहे. झुडूप, काटेरी वनस्पती, वृक्ष, वेल. 13वा प्रश्न, टिंबटिंब ही एका आंब्याची जात आहे. हापूस, कैरी, कोय, कोल्हापुरी. आणि 14वा प्रश्न, आंब्याच्या फुलांना टिंबटिंब म्हणतात. तुरे, मोहरी, मोहर आणि शतावरी. चला पाहूयात आता पहिल्यापासून. आपल्याला आंब्याच्या संबंधित आहे हे तर लक्षात आलं. मग आंब्याचे झाड म्हणजे एक डॅश डॅश आहे. झुडूप आहे का काटेरी वनस्पती आहे का वृक्ष आहे का वेल आहे? नक्कीच काय आहे? वृक्ष आहे, बरोबर. त्यानंतर बघा, टिंबटिंब ही एक आंब्याची जात आहे. आंब्या वेगवेगळ्या प्रकारचे आंबे असतात, वेगवेगळ्या जातीचे. मग कोणते आहे? कैरी तर आपण काय म्हणतो माहिती आहे का तुम्हाला? कच्चा आंबा असतो त्याला कैरी म्हणतो, बरोबर. कोय मध्ये असते आंब्यात, ती काही जात नाही. आणि कोल्हापुरी पण नाही जात अशी आंब्याची. आंब्याची जात काय? हापूस. प्रसिद्ध आंबा आहे बघा हापूस आंबा, कोकणातला आहे की नाही, रत्नागिरीचा हापूस. खाल्ला नसेल तर यावर्षी खायला जावा. कोकणात नाही गेलं तरी चालतंय, आपल्याकडे विकत मिळतंय बरं का, फक्त किंमत जास्त असते, जरा महाग असतो. तोंडाला पाणी सुटलेलं की बघा आंब्याचं आहे की नाही, आंब्याचं नाव काढलं की बरं ठीक आहे, काय अडचण नाही, यावर्षी हापूस खा. 14वा प्रश्न, आंब्याच्या फुलांना टिंबटिंब म्हणतात. तुरे म्हणतात का? नाही म्हणत. मोहरी म्हणतात का? नाही. तर काय म्हणतात रे? मोहर म्हणतात. आंब्याला मोहर आला. शतावरी पण म्हणत नाहीत. पर्याय क्रमांक 3 हे उत्तर आहे. अशा पद्धतीनं आपण सुसंगत वाक्याचा परिच्छेद पूर्ण केलेला आहे. यानंतर आपण प्रश्न पाहूया 15वा प्रश्न, खालील पर्यायातून भविष्यकाळी वाक्याचा पर्याय शोधा. भविष्यकाळी आपण काल शिकलोत, इंग्रजीमध्ये पण शिकलोत, मराठीमध्ये पण शिकलोत, त्याच्यामुळं चुकायचं नाही. पर्याय 1, कीर्ती मामाच्या गावाला गेली, गेली भूतकाळ.
दुसरा, बाबा उद्या ऑफिसला जातील, भविष्यकाळ. 3, दीपकची काल परीक्षा संपली, क्रिया होऊन गेली म्हणजे भूतकाळ. मेघना गायन शिकत आहे, शिकत आहे म्हणजे चालू आहे म्हणजे वर्तमानकाळ. पण काय विचारलंय? भविष्यकाळ. मग कोणता आहे? पर्याय क्रमांक 2, बाबा उद्या ऑफिसला जातील. 16वा प्रश्न. 16वा प्रश्न काय आहे पहा प्रश्न, खालील वाक्यात किती प्रकारच्या, हे बघा, खालील वाक्यात किती प्रकारच्या विरामचिन्हाचा वापर केला आहे. बऱ्याच वेळा प्रश्न आपल्याला येतो की खालील वाक्यात किती विरामचिन्ह आलेली आहेत, किती विरामचिन्ह आलेली आहेत. इथं मात्र विचारलं किती प्रकारच्या, किती प्रकारच्या. बघा आता वाक्य वाचू आधी. मुले म्हणाली, काय रे कोण तू, यंदाच शाळेत आलास का, असं वाक्य आहे. इथं जर पाहिलं काय आहे विरामचिन्ह, स्वल्पविराम 1 झालं, दुहेरी अवतरण चिन्ह 2 झाले, उद्गारवाचक चिन्ह 3 झाले, प्रश्नचिन्ह 4 आणि इथं पण प्रश्नचिन्ह 5. हे विरामचिन्ह झाले. हे विरामचिन्ह किती विरामचिन्ह आले आहेत म्हटलं असतं तर 5 उत्तर आलं असतं. पण इथं बघा किती प्रकारच्या विचारले रे बाळानो, म्हणून किती प्रकारचे? 4च. कोणते? स्वल्पविराम, दुहेरी अवतरण चिन्ह, उद्गारवाचक चिन्ह आणि प्रश्नचिन्ह, हे 4. पर्याय क्रमांक 1, पर्याय क्रमांक 1. ज्याचं चुकलंय त्यांनी स्वतः कबूल केलंय माती खाल्ली म्हणून, म्हणजे चूक झाली म्हणून. माती खाणे म्हणजे चूक होणे आहे का नाही? माती खाणे म्हणजे घ्यायची गप्पा गप्पा माती खायची नाही, चूक होणे. आणि अशी आपण बी माती खायची नाही, अलग लक्षात, चूक होऊ द्यायची नाही. साधे साधे प्रश्न असतात, थोडंसं काळजीपूर्वक वाचत चला. ओके, यानंतर पाहूया 17वा प्रश्न. खालील वाक्यात अधोरेखित पर्यायासाठी शब्दासाठी पर्यायातील कोणता अलंकारिक शब्द वापराल? अलंकारिक शब्द म्हणजे अलंकारिक शब्दावर प्रश्न आलाय. सुवर्णा काहीही दागिने नसून सुद्धा छान दिसत होती. बघा डबल वाक्य वाचतो. सुवर्णा काहीही दागिने नसून सुद्धा छान दिसत होती. इथं दिलेलं आहे पर्याय 1 लक्ष्मी, 2 पांढऱ्या पायाची, 3 लंकेची पार्वती आणि 4 जमदग्नीचा अवतार. हे बघा, लक्ष्मी येत नाही, पांढऱ्या पायाची नाही येत, लंकेची पार्वती बरोबर आहे आणि जमदग्नीचा अवतार पण नाही येत. आपल्याला माहीत आहे पांढऱ्या पायाची म्हणजे अपशकुनी स्त्री म्हटलं जातं, लक्ष्मी म्हणजे श्रीमंत, जिच्याकडं भरपूर धनदौलत आहे अशी. आणि जमदग्नीचा अवतार म्हणजे काय? रागीट, रागीट, रागीट स्वभावाचा. यानंतर पुढील प्रश्न पाहूया. खालील अक्षरे, 18वा प्रश्न आहे, खालील अक्षरे जुळवून अर्थपूर्ण शब्द तयार करावे, त्यातील मधले अक्षर शोधा. बघा, स जा प्र ता क सगळ्याला लक्षात येत आहे. आता येणार आहे ह्याच महिन्यामध्ये, नवीन वर्ष आजच चालू झालं आहे, त्यामुळं 26 तारखेला आहे. काय मग? प्रजासत्ताक. आता बघा, मधले अक्षर म्हटलंय, प्र 1 नंबरला, जा 2 नंबरला, स 3 नंबरला, 4 नंबरला ता आणि क. मग काय येईल? 3 नंबरचं अक्षर, 3 नंबरचं हे काय? प्र जा स ता क. गरज नव्हती लिहिण्याची, तुम्हाला लक्षात आलंय. मग मध्ये कोणतं अक्षर आलं? स. कुठं आहे स? पर्याय क्रमांक 1 मध्ये आहे, म्हणून उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 1. चला, यानंतर पाहूया 20वा प्रश्न. 20वा नाही, 19वा प्रश्न पाहूयात अगोदर. केशवसूत कोण होते? हे बघा, केशवसूत टोपण नाव कोणाचं आहे? कृष्णाजी केशव दामले यांचं टोपण नाव आहे. पण आपल्याला ती टोपण नाव नाव विचारलंच नाही, तर म्हटलंय कोण होते? चित्रकार होते का ते? ड्रॉइंग करत होते का? चित्र काढत होते का? नाही. शिल्पकार, शिल्पकार कोणाला म्हणायचे? दगडाचे कोरीव काम, दगडाच्या मूर्ती वगैरे बनवणारा, तसेही नव्हते ते. साहित्यिक, आता साहित्यिक कोणाला म्हणावं? ज्यांचं लेखन असतं, मग कवितेच्या स्वरूपात असेल, पाठांच्या स्वरूपात असेल, कथांच्या स्वरूपात असेल, आत्मचरित्र असेल, गोष्टी असतील, नाटकं असतील, जे लिहिणारे आहेत ते साहित्यिक असतात. आणि मग होते ना साहित्यिक. आणि शास्त्रज्ञ आहेत होते. मग आता बघा, शास्त्रज्ञ, शास्त्रज्ञ नवीन शोध लावणारे विज्ञानातील, ते नाहीत, म्हणून काय येणार आहे उत्तर? साहित्यिक. 20वा प्रश्न, दर 15 दिवसांनी प्रसिद्ध होणारी पत्रिका या शब्दसमूहाबद्दल योग्य शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा, मासिक येईल का? नाही. मासिक काय असते? दर महिन्याला प्रसिद्ध होणारे. पुढे त्रैमासिक, दर 3 महिन्याला प्रसिद्ध होणारे. पंधरवडा, पंधरवडा म्हणजे 15 दिवसाचा कालावधी असतो, त्याला पंधरवडा म्हणतात. आणि पाक्षिक म्हणजे 15 दिवसांनी प्रसिद्ध होणारे असते ते पाक्षिक. हे पाय, हे मी पुन्हा पुन्हा सांगितलंय तुम्हाला. दररोज प्रसिद्ध होणारे दैनिक, दररोज प्रसिद्ध होणारे दैनिक, 7 दिवसाला प्रसिद्ध होणारे साप्ताहिक, 15 दिवसाला प्रसिद्ध होणारे पाक्षिक, महिन्याला प्रसिद्ध होणारे मासिक, 3 महिन्याला प्रसिद्ध होणारे त्रैमासिक, 6 महिन्याला प्रसिद्ध होणारे षण्मासिक, वर्षाला प्रसिद्ध होणारे वार्षिक, 3 वर्षाला प्रसिद्ध होणारे त्रैवार्षिक. आणि एक सगळ्यात महत्त्वाचं, ठराविक काळात प्रसिद्ध होणारे, ठराविक काळात, त्याला म्हणायचं नियतकालिक. काय म्हणायचं? नियतकालिक, नियतकालिक. हे लक्षात घ्या, इथं दिसत नसलं तरी लक्षात ठेवा. नियतकालिक हे सगळे नियतकालिक आहेत, ह्या सगळ्यांना नियतकालिक म्हणायचं, कारण ठराविक काळानं प्रसिद्ध होतात. ओके, यानंतर पाहूयात आपण प्रश्न क्रमांक 21. खालील वाक्यातील अधोरेखित शब्द ज्या अर्थाने वापरला आहे त्या अर्थाच्या शब्दाचा पर्याय क्रमांक शोधा. वाक्य काय पहा, वाचनाचा नाद असणाऱ्याच्या कानी कोणताही नाद पडत नाही. बघा, वाचणारा इथं अंडरलाईन आहे, ह्या नादला नाही, दोन नाद आहेत या ठिकाणी शब्द, पण दोन्हीचा अर्थ वेगळा. वाचनाचा नाद असणाऱ्याच्या कानी कोणताही नाद, इथं मात्र बघा हा नाद, वाचनाचा नाद म्हणजे काय येणार आहे? छंद येणार आहे. वाचनाचा नाद म्हणजे काय? छंद. पण पुढं पहा, वाचनाचा नाद असणाऱ्याच्या कानी कोणताही नाद पडत नाही. हा जर नाद असता अंडरलाईन केलेला तर त्याचा आवाज आला असता, कोणताही आवाज येत नाही असा. परंतु आपल्याला वाचनाचा नाद पहिला आहे, तिथं छंद येणार आहे, पर्याय क्रमांक 4. यानंतर पाहूया 22वा प्रश्न. खालील वाक्यातील उद्देश भाग ओळखा. लता मंगेशकरांचा आवाज सुंदर आहे. हे पहा, उद्देश आणि विधेय विभाग. कर्ता जो असतो का, कर्ता आणि कर्त्याला लागून येणारे शब्द हे उद्देश विभागामध्ये येतात. कर्ता इथं कोण आहे? लता मंगेशकर. आणि म्हणून लता मंगेशकरांचा हा उद्देश विभाग आहे. आणि जर आपल्याला विधेय विभाग म्हटलं असतं तर काय आलं असतं? ते सोडून, लता मंगेशकरांचा सोडून आवाज सुंदर आहे. कुठं आहे आवाज सुंदर आहे? एकला आहे. ते काय आलं असतं? विधेय विभाग आला असतं. पण आपल्याला विचारलंच नाही, पण माहीत असावं ना. उद्देश विभाग काय आला मग? लता मंगेशकरांचा. चला, पर्याय क्रमांक 3 आलेला आहे. त्यानंतर 23वा प्रश्न पाहूया. खालील अर्थाचा योग्य वाक्प्रचार पर्यायातून शोधा. लोभ उत्पन्न होणे. लोभ उत्पन्न होणे म्हणजे हाव, हाव म्हणतो की नाही आपल्याला, किंवा आपल्याला ते हावंसं वाटणे म्हणजे लोभ उत्पन्न होणे. बघा, एक तोंडात बोट घालणे. तोंडात बोट घालणे म्हणजे आश्चर्यचकित होणे, नवल वाटणे, अचंबा वाटणे. त्यानंतर 2, तोंड सुख घेणे. हे बघा, तोंड सुख घेणे म्हणजे काय? आपण भांडणात तोंड सुख घेतलं म्हणतो बघा, म्हणजे वाटेल ते बोलणे. भांडणामध्ये काय पण बोलतेत की नाही, बोलून येते. त्यानंतर तोंड काळे करणे, हे तर आपल्याला माहीतच आहे, आहे की नाही? आपण जर चांगलं काम केलं नाही, काहीतर वाईट केलं, आहे की नाही? आता नाहीत म्हणत तुम्ही लहान आहेत, छोटे आहेत, माया करतेत आई वडील, पण तुम्ही जर मोठं झालात का नाही आणि तुम्ही जर त्यांच्या मनासारखं म्हणण्यापेक्षा वाईट काहीतरी काम केलं, मनासारखं नसेल पण चांगलं केल्यावर काही नाही, पण वाईट जर केलं तर म्हणजे तुझं तोंड काळं कर घरातून माझ्या इकडे यायचं म्हणजे काय, कायमचं निघून जा. त्यानंतर तोंडाला पाणी सुटणे. हे बघा, तोंडाला पाणी सुटणे म्हणजे काय, तर लोभ उत्पन्न होणे. आलं लक्षात? त्यानंतर पहा 24वा प्रश्न, डावीकडे दिलेल्या पर्यायाचा समानार्थी शब्द पर्यायातून शोधायचा आहे आपल्याला. बघा, नृप, नृप म्हणजे काय रे? राजा. मग आता हे बघा, भूपाळ दिलंय, भ्रतार दिलंय, सुधांशू दिलंय आणि जलधी दिलंय. तर नृपला समानार्थी शब्द आहे भूपाळ. काय आहे? भूपाळ. भ्रतार म्हणजे नवरा असतो बाळांनो. सुधांशू कशाचा आहे? चंद्राचा आहे का? बहुतेक चंद्राचा आहे बरं का, मी सुद्धा कन्फ्यूज आहे. चंद्राचा शब्द असेल समानार्थी. आणि जलधी, जलधी ढग, ढगांचा आहे. यानंतर म्हणजे याचं उत्तर काय येणार आहे? नृपचा भूपाळ. यानंतर 25वा प्रश्न पहा, डावीकडे दिलेल्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द पर्यायातून शोधा. डावीकडे कोणता दिलेला आहे? उत्साही. त्याचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला सरळ माहीत आहे का? कारण लोक उत्साही असतात, आपण आहोत ना त्याच्या विरुद्धार्थी, त्याच्यामुळे आपल्याला शब्द माहीत आहे, आहे का नाही? आपण सगळे कसे आहेत? निरुत्साही का नाही? पर्याय क्रमांक 2. आपल्याला उत्साहच नाही हो. अभ्यास करा म्हणलं की बोंबलत बसता. अभ्यास केला तर उत्साही, करा म्हटलं की त्याच्या पुढचं काम केलं पाहिजे आपण, म्हणजे उत्साही आहे, बरोबर? म्हणजे उत्साहीचा निरुत्साही नाही. आपण या नवीन वर्षामध्ये निरुत्साही राहणार नाहीत. पाठीमागच्या वर्षात काय झालं ते झालं. नवीन वर्षामध्ये आपण सगळेजण उत्साही राहून अभ्यास करणार आहेत आणि पुढच्या परीक्षेमध्ये छान, पुढच्या म्हणजे फायनल परीक्षेमध्ये आता पाचवीचा विचार केला, हे बघा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चौथीला पण परीक्षा आहे यावर्षी, पाचवीला पण आहे, सातवीला पण आहे, आठवीला पण आहे. आणि चौथीच्या आणि पाचवी आणि आठवीची परीक्षा 22 फेब्रुवारीला आहे आणि बाकीच्यांची म्हणजे चौथी आणि सातवीची 26 एप्रिलला आहे. तर सर्वजण या नवीन वर्षामध्ये अभ्यास करून चांगले मार्कासह चांगले गुण घेऊन आपण पात्र धारक होणार आहेत. सर्वांना नवीन वर्षासह सर्व परीक्षांच्या शुभेच्छासह आपण या ठिकाणी थांबूयात. धन्यवाद.